मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे बाईजा. आज शेठ काय सांग चला?
चांगली गाडी पळाली, समाधान वाटलं.
हा, आज शेठ सकाळी तुम्ही मला दिसला नाही, तुम्ही बैलाकडे आले तेव्हा.
होतं की गटाला पण.
होता ना?
हा,
नाही, सकाळी बैल उतरवलं त्यावेळेस तुमचे सगळे.
त्यावेळेस नव्हतं उशीर, मग नंतर आलं मागणं.
हा, कसं काय आज लेट कसं झाला?
यायला थोडं लांब असल्यामुळे उशीर झाला, मागणं आलं ना.
हा, काय सांग चला, आता काही दिवस झालं काय होत होतं, एक नंबर भेटत नव्हता, गुलाल होत होता पण एक नंबर ज्या पहिले स्पीड लावायचा पाहिजे ती स्पीड लागत नव्हतं किंवा काय होत होतं नक्की पब्लिकला वाटायचं की बायजा कमी आलाय किंवा त्याच्या फॅन्स लोकांना काय सांगायचं?
हा, ते बैलाला थोडंसं पेशी वाढल्या होत्या आणि पायाला बी थोडेसे जखम झाल्यामुळे बैल थोडासा कमी पळत होता.
हा, हम्म
4-5 अड्ड ते प्रॉब्लेम आलाच होते.
हम्म
आता व्यवस्थित झाले.
शेट अडचणी आल्या का हो पायऱ्याला?
अडचणी आल्या लय जणांनी म्हणजे नाही म्हणले असं.
कारण काय होतं माहितीये का, ज्यावेळेस बैल पळत असतो त्यावेळेस पैर पुढून येत असतात, पण ज्यावेळेस बैल कुठेतरी रिवर्स येतो किंवा बैलाला कुठे दुखापत होते किंवा आजारी पडतो त्यावेळेस पायऱ्याला जरा अडचण येते.
बैल कमी आला 100% अनुभव आला.
अनुभव आला तुम्हाला?
हा, 100%.
आता काय सांगताल मग इथनं पुढचं कसं काय नियोजन त्याचं?
इथलं आता काय आहे असं गॅपने पळून थोडंसं पाहिलं घेत नाही नाही का आता गॅपनेच बैल पळाला.
हम्म हम्म आज गाडीवर कोण होतो?
बबलू चाचा.
बबलू चाचा आज गाडीवर होते आणि गाडी त्यांनी चांगली हाकली आज.
हा, चांगलं. चाचा जास्त आहेत दरवेळेस, चाचा विशाल भाऊ.
आहे का नाही? हा, विशाल ड्रायव्हर नाही तर बबलू चाचाच असतात त्या गाडीवर, दोन ड्रायव्हरचे.
हा दोघं, हा दोघं. नाही तिकडे खाली असलं तर हनुभाऊ हनु.
हम्म काय सांगचाल आज कोण कोण सहकार्य होते, सुट्टी मेकर वगैरे कोण कोण होते?
सुट्टी मेकर बाबू लोटे, ड्रायव्हर विशाल भाऊ होते आणि बबलू चाचा होते.
हा हा हा, काय सांगचाल आज कसं सुट्टी वगैरे कशी झाली हो?
सुट्टी बिट्टी सगळी व्यवस्थित झाली.
हम्म
गाडीच चांगली पळाली आज.
हम्म बबलू चाचा,
हो चाचा इकडे.
बबलू चाचा पण आलेत आज, गाडीवर तेच होते, त्यामुळे बघूया गाडीचा आज त्यांनी सगळ्यात जवळ जर गाडी कुणी पाहिली असेल तर बबलू चाचानी पाहिली गाडी आज जवळ. आता बबलू चाचा काय सांगचाल, आज एक नंबर झालाय, काय सांगचाल?
काय नाही, आनंद वाटतोय काय तो.
हम्म हम्म
गाडी आपली एक नंबर पळाली, चांगली पळाली गाडी.
असं काय आता तुम्ही कायम अशा भरपूर गाड्या आणलेल्या आहेत किंवा एक एक नंबरातल्या आतापर्यंत, काय बायजाच्या गाडीच्या बाबतीत काय तुम्हाला वेगळे पण वाटलं?
हाणले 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 बरोबर. नाही, गाडी आपला बैल काय ते आपल्या हातावर पोहतोच बैल काय चांगला, त्यामुळे काय विषय नाही.
हा, हम्म
गाडी आपली पळाली एक नंबर, विषय नाही गाडीचा काय.
हम्म आता तुम्ही त्याला सगळ्यात जवळून बघता, काय हो त्याचं नक्की काय वेगळं पण काय दुसऱ्या बैलांच्या पेक्षा?
दोन्ही बैल हो. काय नाही, गाडी अशी जर सामन्यात असली का नाही तर बैल आपला गाडी बिडी असा जाऊन देत नाही अजिबात पुढं.
हा,
माग असली तर वरट्याक असा करून ना मारतो बैल, गाडी असं काय अडचण नाही.
म्हणजे
गाडी वाचला विषय नाही काय, खासियत आहे बैलाच्या विषय नाही काय.
त्याचं स्पीड कसं आहे, वर आहे का खाली सुट्टीला जास्त?
नाही, जाग्यापासून बैल पोहतो. गाडी असली का नाही शेजारी की बैल गाडी जाऊन देतच नाही अजिबात.
हा,
पोहतो बैल एक नंबर, काय विषय नाही बैलाचा. आज बकासुरवर आपला बैल पाहिला म्हणजे हार्डच विषय आहे ना ह्यो.
हा, कारण सगळ्यांची इच्छा असते की बकासूर सोबत पळायची.
आज ते बकासूर पळायचे. हो, बकासूर एवढं काही सोपं नाही.
हा
कोणाचं पण नाही काम पळायचं बकासूरवर.
हा.
पळाला आपला बैल, एक नंबर पळाला.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर. मोहित काय सांगचाल, आज लाल आणि गुलाबी आणि पिवळा कलर झालाय तुमचा, काय सांगचाल?
नाही, बकासूरनी करून दाखवलं.
हा
आणि कसं आहे की मैदानाचं आयोजन नियोजन आणि पब्लिकची साथ ही जर बकासूरला भेटली तर बकासूर नंबर करतो तर करतो, सांगून करणार.
हा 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 हम्म हम्म
आजचं मैदान झालं, कमिटी आयोजन नियोजन एकदम ओके आणि एकदम पद्धतशीर नियोजन मैदान झालं.
हम्म हम्म
त्यांचे पण मी आभार मानतो.
हम्म
बकासूर फॅन फॉलोअरनी पण आज खूप साथ दिली, त्यांचे बी मी आभार मानतो.
हम्म हम्म.
त्यांच्याच आशीर्वादाने आज बकासूरने एक नंबर केला.
आता मोहिल शेट, त्याचे फॅन्स लोकचा म्हणजे आशा आहेत की बकासूर हारू जिंकू किंवा काय भिवू, गर्दी कमी नाही, त्याबद्दल काय सांगचाल फॅन्स लोकांना, काय सांगचाल त्याच्या?
म्हणजे बकासूरने सेमीला मार खाल्ला तरी बकासूर भरून जास्त वर बकासूर बशी पूर्ण गर्दी असते.
हा हा
त्याच्यावरती खूप महाराष्ट्रातले म्हणजे त्यांचा बैल असल्यासारखे सगळं करतात नाही का, म्हणजे महाराष्ट्राचाच आहे बकासूर.
हम्म हम्म. आता मोहिल शेट, आज जरा वेगळंच बघायला भेटलं मैदानात. आज त्याला तुम्ही खांद बदली केला आणि पळावलं, कसं नियोजन म्हणजे काय केलं नियोजन?
काही लोक बोलतात की बकासूर दोन्ही खांदे पळत नाही, पब्लिकनी पळत नाही, पण बकासूर दोन्ही खांदे पळवतो, फक्त आम्ही जास्त त्याला डावीने कधी झोपत नाही, त्यामुळे डावीचा पब्लिकचा भिताड बकासूर.
हा हा हा
आणि फुल पब्लिक लावलं तरी बकासूर शिंदवण्या मैदानात
नाही तू इकडं सरकी.
अहो,
सुद्धा बकासूरनी डावीने सेमी काढली.
हा हा
जवळजवळ बकासूर डावीने सेमीला झुपलाय, अजून एक पण सेमीला मार नाही.
हा हा.
सेमी काढतो मग काढतो, सांगून काढणार.
हा.
डावीकडे सेमी आली सांगून सेमी काढणार.
हम्म. बारीक ड्रायव्हर पण आले आता मित्रांनो, काय सांगचाल आज?
बकासूरची गाठ गेला नाही.
गाठ घ्यायला आलाय का? काय सांगचाल काय आज मोहिल शेट पशी बसलाय तुम्ही निवांत?
काय दोस्त आहे आपला.
जुळवून घेत नाही घरी याला.
हा
काय नाही, तसं काय नाही. दोन्ही तिन्ही चारी बैल आमचीच होती घरची आणि आमचं ठरलंच होतं की एक दोन आपणच करायचा आणि नशीब आम्ही एक एक केला, त्यातच आम्ही समाधान.
हा हम्म. हा हा हम्म.
म्हणजे कोणी नाराज नको म्हणायला, तू एक केला मी दोन केला.
म्हणजे हा
त्या दिवशी बबलू त्याच्या बाजू रुसला होता सकाळी 4-5ला रुसवा निघाला आमचा आणि गाडीने एक एक केला आणि गाडी दोन्ही चांगल्या पळाले.
हा हा. आता मित्रांनो, आपल्याला आज नवीनच बघाय काहीतरी भेटले. दोन्ही पण ड्रायव्हर, दोन्ही पण गाड्यांना स्पीड लागलेलं, दोन्ही पण गाड्यांचं फॅन म्हणजे भरपूर आहेत बैलांचं, चांगली बैल आहे ती, चारी पण पळते ती, आणि आज एकत्र बघाय भेटतात आणि असंच कायम राहिलं पाहिजे. काय सांगताल बारीक ड्रायव्हर?
बारीक ड्रायव्हर सकाळीच भेटले होते, यायच्या आधीच
हो,
हा
शिरसोडीत भेटले होते,
शिरसोडीत.
हा हा
चहा प्यायला थांबा म्हणत होते.
तो सकाळी माझ्यावरच होता तो.
हा.
हो.
दोघं एकत्रच होतो आज
काय नसतं आमचं, आम्ही
हा.
सकाळी एकत्र होतो.
दिवसभर जरी एकत्र असलो तरी काय टेन्शन येत नाही.
हा.
आणि मैदानात आपल्या आपल्या पद्धतीने आमचं चालतं.
हा.
बाहेर आले की सगळी बैल आम्हाला सारखी असते.
कसं असतं, बैल आहे ना
हम्म. हा.
प्रेम.
मैदानात पाहत्यात तिथंच ते राहिलं पाहिजे.
हा.
हा.
बाहेर आलं आपलं प्रेम आपलं वेगळं राहिलं पाहिजे.
हा.
मैदानातलं वेगळं आणि बाहेरचं वेगळं, असं नातं राहिलं पाहिजे.
हा.
आणि शेवटी कसं आहे, आपला भाग आहे.
हा.
आता आपले गाव जवळ आहे आणि आपली पाहुणी म्हणजे पाहुण्याप्रमाणेच आपण वागलं पाहिजे.
हा. हा.
त्यासनी मानपान दिला पाहिजे.
हम्म.
आपल्या गावात आले ते, आपल्या शेजारी आले.
हम्म.
आपला नाद आपण पुढे न्यायला पाहिजे.
हा.
हम्म.
आपणच भांडण त्यांना करून मग आपला नाद बंद पडायची वेळ.
बंद पड
हा.
आपण आपला नाद
पहिले काय आज आहे तर उद्या नाही.
हा, बराबर.
आलं लक्षात, उद्या तेव्हा पळेल.
आज ह्यो पळतोय, उद्या दुसरा पळतोय, सगळ्यांची
म्हणजे
चार पायाचा माळा आहे, कधी कुणाचा पळेल सांगू शकत नाही.
बैल पळते.
मोबाईल शेठ, तुम्ही हा चांगला मुद्दा सांगितला की बैल आज कुठल्याच गती वाढती किंवा काहीतरी बैलांना दुखापत होती, पुढे मागं होत राहतं कायम, पण प्रेम हे असं राहिलं पाहिजे.
बकासूरने सेमीला मार खाल्ला तर आम्ही कोणाला काय बोलत नाही,
बाकी
हा.
कमिटीला जाऊन बोलत नाही की आमची गाडी हे झाली आमची.
सर, बाकी पड्या सर, पड्या सर,
हा.
घरी जाऊन डायरेक्ट बैल भरायचा आणि डायरेक्ट घरी जायचं.
सर, सर, सरपंच.
जे पंच निकाल देईल तो मान्य करायचा.
हा. हम्म. म्हणजे असं सर्वांनी केलं पाहिजे, कारण काय होतं, असं प्रेमानं जर ही बैलगाडी क्षेत्र राहिलं तर कायम ही असंच टिकत राहील.
आमचं एकच म्हणणं आहे की आमचं जो फाउंडेशन आहे की नाही, म्हणजे आतापर्यंत आमचं जो फाउंडेशन आहे आणि आम्ही एकीने खेळतो आणि एकीने आपलं आमच्यात वाद नसतो, काय नसतो.
हा.
आम्ही कसं गाड्या हाना एकत्र, बाहेर बसाय उठा एकत्र, पण आत काय असेल ते असेल, फाटीच्या आत लढाई फाटीच्या आत, पण बाहेर भावासारखं आणि प्रेमानं राहतो एवढेच.
हा. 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 हम्म. हम्म. हम्म.
सर सरपंच
बारीक काय सांगताल बबलू चाचाची तुमची आज लय घासाघीस झाली, कशी लढत?
लय लढत, लय लढत. त्या दिवशी बी
हा.
आज पण झाली, त्या दिवशी पण झाली.
अशीच लढत झाली फलटणला आणि आज बी लढत झाली आणि दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या आणि पंचांनी बी योग्य निर्णय दिला आणि दोन्ही बी कमिटीनं बी कुणाला नाराज नाही केलं.
हा. हा. हम्म. हम्म. हा. हा.
वादविवाद नाही केला पाहिजे की
वादावाद गोष्टीचं काय
हा.
तू एक केला मी दोन केला की वादविवाद पडला तर
केलं. हा,
हा.
मैदानात ते पाठीच्या आतच एक करायचं दोन करायचं.
मग याला म्हणायचं माझा पाय होता, तोंड होतं, त्याच्या वाद रांगवण्यापेक्षा पण दोन्ही गाड्यासनी एक एक नंबर दिला, दोन्ही बी खुश, मस्त पाहिजे, टेन्शन नाही.
हा. हम्म. हा. आणि काय माहित आहे का, बैल ही एकामेकात पायऱ्यात पाहिजे, त्यामुळे कोणी कोणाला वादावादी करायला नको.
नाही नाही, काय वादा होता समोर येतोय रोज बैल आपले
आणि
हा.
एकत्र पळाले.
मागाशी मीडियावाल्यांनी सांगितलं, आपल्या त्या युट्यूबवाल्यांनी, बकासूर रायफल कधी भेटेल बघायला, लवकरच ती एक गाडी पळाय तुमच्याकडे नाही प्रेक्षकांनी दिसेल लवकर बघा.
हा. हा. हा.
हा हा, लवकर
लवकरच
लवकरच
लवकर बघा.
आता
2 दिवसात म्हण.
हो या
बारीक ड्रायव्हर, सगळ्या पब्लिकची की अख्ख्या महाराष्ट्राची अशी चर्चा चालू आहे की बकासूर आणि आपला राहुल भाईचा मथुर
दोन.
हा,
ही पण गाडी एकत्र लवकरच दिसणार आहे, तर काय सांगचाल त्या गाडीबद्दल?
दिसन लवकरच.
ती पण गाडी चांगली पळेल आणि बकासूर आता डावीने बी चांगला बैल पळतोय.
हा. हा.
आता बघितला ना बैल सीमेला कसा पळाला बाहेर ना, त्यामुळे काय टेन्शन येणार नाही.
हा, तेच की.
ती बी गाडी चांगली पळेल. मथुर बी डावीने चांगला पळतोय, दोन्ही बैल दोन्ही खांदी पळतात, ती बी गाडी चांगली पळताना दिसेल लोकांनी आणि प्रेक्षकांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आणखी काय?
नाही काय.
बस.
तर मित्रांनो, असंच बकासूर सगळ्या फॅन्स लोकांचं मन राखल, एक एक नंबर करत राहील. आणि मोबाईल हा हा
आता तुम्हाला आमचा गणेश शेट आहे शिरसोडीचा, तो म्हणला आज बकासूर एक नंबर करायला पाहिजे, तू नाही करायला पाहिजे, तू दोन करायला पाहिजे.
हा हा
त्याने मला सांगितलं, तो इतका बकासूरचा फॅन आहे की नाही.
हा.
गणेश भाऊ इकडे ये.
गणेश भाऊ इकडे या.
या की या. लय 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 म्हणजे बकासूर बघायला जायचं, पण आता कधी बैलापाशी आला नाही.
म्हणजे मित्रांनो बसा इथं, असं पहिल्यांदाच हे मुंबईवरनं बघायला बकासूरला.
बस मुंबईवरनं खास गाडी बघायला बघ.
आणि तुमच्या गावातली गाडी असून तुम्हाला असं काय वाटलं की बकासूर इतकं तुम्ही कट्टर फॅन आहे म्हणजे बकासूरचं?
असं काय नाहीये, पण आपला आवडता बैल आहे आणि रायफल माझ्या गावची गाडी आहे.
हा.
पण काय माहित, आपला बेस्ट तोच आहे.
किती दिवस झाले फॅन झाले हो तुम्ही त्याचं?
झाले आता जेव्हापासून तो पळतो त्यापासून, भाळवणीच्या मैदानात बघितलेलं त्यावेळीपासून, रुस्तम हिंद केसरीची गाडी बघितलेली त्यावेळी.
हा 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 हा. तर असंच मोहिल शेठ तुमचं तो नाव करेल सगळीकडे महाराष्ट्रात.
तुम्हाला खरं आता मोहिल जवळ आहे माझ्या, बकासूर जवळ आहे म्हणून मी मोठेपणा सांगत नाही.
हा हा, बोला की.
आमच्या गावात बकासूरची 90% फॅन आहेत आणि माझी 10%.
हा हा
आणि बकासूरनं कधी 19-20 मध्ये मार खाल्ला नाहीतर माझी लढत झाली तर मला ते आली की नाही, मला घरी आली की बोलते बकासूरनं तुझ्यामुळे मार खाल्ला, तू मार केला आणि तू एक नंबर केला, त्यानं करायला पाहिजे होता, हे अशी बोलते.
हा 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 हा.
म्हणजे इतकं म्हणजे मोहिलचं द्यायला सोडून पण त्या बैला वाक्या महाराष्ट्रात इतका जीव आहे आणि इतकं प्रेम आहे म्हणून तो आजपर्यंत बैल आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे गोरगरिबाचा आशीर्वाद त्या मागं आहे आणि तो त्याचं गुण दावून त्या प्रेक्षकांनी बी आनंदी ठेवतो.
हम्म हम्म. आणि राहुलभाई पण एका बाईट मध्ये बोललेले, बकासूरवर त्यांचंही प्रेम आहे, कारण त्या बैलाच असा आहे तो की कुठल्याच म्हणजे त्यात गुण नाही ती, तरी देखील तो एवढ्या मोठ्या मोठ्या बैलांच्या सोबत पळाला, स्पीड कधी कमी झालं नाही त्याचं.
हा अहो कसं आहे माहिती आहे का, जनतेचा त्याच्या मागं आशीर्वाद आहे, प्रेम आहे, त्यामुळे बाय म्हणजे कसं आहे आशीर्वाद लागतोच कुठल्या ना गोष्टीच्या मागं.
हम्म हम्म. हा
आणि त्या म्हणजे कसं आहे फॅन आहे त्याची इतकी भरपूर की बाबांनी जिंकावा.
हा.
आता त्या दिवशी असं 19-20 मध्ये मार्क इतकं म्हणजे फॅन नाराज झालं, बाबा गाडी लॉबी झाली, त्याची आज उणीव त्याने भरून काढली.
हम्म हम्म.
मग त्या फॅन लोकांनी त्याने आनंदी.
आता बारीक ड्रायव्हर तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळेस बकासूर कुठेतरी सेमीला मार खातोय किंवा काय, तर मला वैयक्तिक घरनं देखील कॉल येतात घरच्यांचं की आता आम्ही लाईव्ह बघणार नाही कारण आमचा इंटरेस्ट गेलाय बकासूर आमचा.
काय होतंय शिमीला मार खातोय. हा हा नाही काय होतंय थोड्या थोड्या बारक्या बारक्या चुका आहेत त्या, त्यामुळे प्रॉब्लेम येत होता.
हा
पण आता कसं आहे मोहिला बी मी 2-3 गोष्टी सांगितल्या, रणजित सरला बी सांगितल्या की अशा जरा चुका होत्या त्या आपल्याकडे नाही झाल्या पाहिजेत.
हा. हम्म
आणि त्यात आज जरा मैदानात आम्ही येऊन सकाळी सकाळी चर्चा केली काय नेमक्या चुका होत्या.
हम्म.
बबलूच्या संघ मला तो गाडी ते आणणार होता, पण आम्ही सगळ्यांनी समजून सांगितलं असं नाही असं केलं तर होईल.
हा. हम्म
मग त्या चुका मोहिलनं बी ऐकून घेतल्या, समजून घेतल्या आणि त्या चुका भरून काढल्या आणि बैलांना आज उलट्या खांदावून शिमी पास केला आणि एक नंबर केला.
हम्म हम्म हम्म. हा.
म्हणजे
म्हणजे तुम्ही बारीक ड्रायव्हर तुमचा अनुभवाचं बोल मोहिल सेटना सांगितलं, त्यामुळे त्यांनी पण ऐकलं तुमचं आज.
काय तो बी ऐकतो आपलं म्हणून आपण सांगतो.
हा हा हा.
रणजित सर मॅनेजर ते बी ऐकतात, आणि त्या गोष्टी पडून जातात.
हम्म.
ते शेवटी अनुभव आहेच किंवा आपला.
बराबर बराबर. तर बारीक ड्रायव्हर, असंच तुमचं प्रेम राहील, तुमचं मोहिल शेटचं, तुमचं सगळ्या ड्रायव्हरांचं.
आम्ही असं 10 वेळा विरुद्ध पळू मैदानात, मैदान सोडले की आम्ही दोस्तच.
म्हणजे ही बारीक ड्रायव्हरांचं मला आवडलं, मैदान सोडलं की मैत्री, मैदानात काय असेल ते
ते तिथल्या तिथं सोडून जायचं.
तिथंच फक्त आटी दटीची लढत.
हा. ती लढत, ती बैलांची लढत.
हा, बराबर.
मालक पळत नाही.
मला बराबर बराबर. मोहिल शेट बोलले, मालक पळत नाहीत, बैल पळतात.
बैल पळतात, बैलांची लढत, ड्रायव्हरची लढत. त्यांनी कायला बांधलं पाहिजे.
बराबर बराबर. मालकांचं एकत्र बसून चहा प्यायला पाहिजे मालकाने. तर असंच महाराष्ट्राच्या फॅन्स लोकांचं आपला बकासूर नाव ठेवल, मोहिल शेट यांचं नाव अजून मोठं केलं, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.